छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य करणाऱ्यांच्या निषेधार्थ शहापुरात निषेध आंदोलन. रयतेचे राजे श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य करून महाराष्ट्रासह जगभरातील शिवप्रेमींच्या भावना दुखावून सामाजिक वातावरण बिघडविणाऱ्या राहुल सोलापूरकर, प्रशांत कोरटकर व अबू हजमी यांच्याबद्दल जाहीर निषेधार्थ दिनांक सात मार्च रोजी शिवतीर्थ पंचायत समिती शहापूर ते तहसील कार्यालय शहापूर निषेध रॅलीचे आयोजन शहापूर तालुक्यातील सर्व शिवप्रेमी संघटनेच्या वतीनं करण्यात आले होते. यावेळी या निषेध रॅलीत शिवप्रेमी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. प्रसाद भोईर, Shabdkranti News.
खरं म्हणजे आपण कोणाचा तरी निषेध करायला जमलो. पात्रांचा निषेध करण्यापेक्षा डायरेक्टरचा निषेध केला पाहिजे. ही सगळी पात्र आहेत, त्यांचा निषेध करण्यापेक्षा महाराजांची माफी मागण्याची वेळ आज आलेली आहे. सगळे महापुरुषांचे पुतळे आज रडतायत. ते जर स्वर्गस्थ असतील तर तिथं त्यांचा आत्मा हळहळतो. या मातीसाठी, या भूमीसाठी, या समाजासाठी आम्ही झक मारली आणि हे मोठेपण सिद्ध केलंय की रोज आम्ही शिव्या खातो. ही जर महापुरुषांची अवस्था असेल तर आपण त्यांचे वारस म्हणून घ्यायला लायक नाही. एकच व्यवस्था, एकच समाज का बोलतो? एकाच पक्षाची माणसं का बोलताना दिसतात? आणि ते बोलल्यानंतर त्यांचा सन्मान केला जातो. राहुल सोलापूरकर बोलला आणि त्याला पुणे महापालिकेचं सांस्कृतिक विभागाचं नेतृत्व दिलं गेलं. बोलणाऱ्याला बक्षीस मिळते असं हे सरकार आहे आणि त्या सरकाराचे तुम्ही आणि आम्ही परोक्ष अपरोक्ष आपण त्यांना मदत करतो. आपल्याला निषेध करायचा अधिकार का बोलले जात आहे? म्हणजे एकदा बोललं का, एकदा चुकून बोलला एखादा, दररोज रोज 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 नवीन नवीन माणूस बोलतो आणि ती सगळी माणसं व्यवस्थेमध्ये, सरकारमध्ये, दिल्लीपासून तर सुधांशू, सुधांशू पासून इथपर्यंत, कोश्यारीपर्यंत, आता आता हे गावगल्लीतले ही सगळी माणसं तुमच्या श्रद्धास्थानावर घाव घालतात आणि आणि ती सगळी एकाच विचाराची आहेत, किंबहुना एकाच पक्षाची आहेत
ही सगळी एकाच विचारांची आहेत. राईट.
आणि आपण सगळे त्या पक्षाला परोक्ष अपरोक्ष मदत करतो. सरकारला आपण भक्कम करतो एकीकडे आणि दुसरीकडे आपण निषेध करतो. आपला निषेध दांभिक आहे. नंबर एक, आपल्यातले अनेक दिग्गज जे सरकार पक्षामध्ये आहेत, राजकीय पक्षामध्ये आहेत, ते आपल्यात येत नाही.
निषेध करून चार दोन माणसं येऊन नाही, समाजामधला हा जो वर्ग आहे ना ज्याला आपण नेतृत्व देतो, आमदारांनी पण याला बोललं पाहिजे, खासदारांनी बोललं पाहिजे, मंत्र्यांनी बोललं पाहिजे, आणि ही सगळी माणसं आणि मग आपण मतं दिली पाहिजेत न बोलता. त्यांना आपल्या श्रद्धास्थानाशी देणं घेणं नाही तर आपल्याला पण त्यांच्याशी काय देणं घेणं आहे. राजकीय पक्षाचे पदाधिकारी कधी आंदोलनात आलेत का आपल्या? मग त्या आरक्षणाचं आंदोलन असो, कोणी बोलल्याचं आंदोलन असो, कुठल्या बलात्काराचं आंदोलन असो, आमच्या महिलेची मानहानी झालेली असो, राजकीय पक्षाचे पदाधिकारी येतात. मग ते कसले हे हे असल्या अशा पद्धतीनं आपली मानसिकता बदलायला लागेल आणि तेव्हा तुमची भीती वाटेल. नुसता निषेध करून, नुसता गोळा करून आपल्यापेक्षा पोलीस जास्त. बरं, त्यांना माहित आहे काहीच होणार नाही तरी पण येतात, मुद्दाम येतात. का माहित आहे का? ही दहशत निर्माण झाली पाहिजे. तुम्ही सरकारच्या विरोधात बोललं नाही पाहिजे, तुम्ही व्यवस्थेच्या विरोधात बोललं नाही पाहिजे, तुम्ही यांचा निषेध करू नका. अशा पद्धतीच्या संतती ह्या असल्या हरामखोर अवलादी रोज जन्माला आल्या पाहिजेत. आणि तुम्हाला का बदनाम करायचं? एक संस्कृती मेली ना तर तुमच्यातली लढाऊ प्रवृत्ती जन्मते, मरून जाईल. आणि आगामी काळामध्ये लढवय्ये संपले तर त्यांना जे अभिप्रेत आहे ते घडेल. आंदोलन होणार नाहीत, तुम्ही बोलायचं नाही. तुमच्यावर एक प्रकारचं एकच धर्म, एकच तुमचे श्रद्धास्थान राहिलं पाहिजे आणि त्यांच्या हुकुमशाहीला तुम्ही बळ दिलं पाहिजे. आज आवाज संपवायचा आहे तुमचा. आणि मनुस्मृती नावाचं नवीन पायंडा इथे येतोय, तिथं तुमच्या बहुजनांची दैवत, मग तुमची तुकाराम असतील, तुमचा सावित्रीबाई असेल, तुम्हाला सगळ्यांनाच नपुसका करण्याची वृत्ती आहे. हे तुम्ही त्यातल्या डलवर छत्रपतीलाच का बोललं जातंय? आजही महाराष्ट्र बंड करू शकेल अशी दिल्लीला भीती वाटते. आजही
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
महाराष्ट्राची एक भूमी अशी आहे का संतांची परंपरा आणि शूरांची परंपरा या भूमीला आहे आणि याच भूमीची दिल्लीश्वराला भीती आहे, म्हणून महाराष्ट्रातल्या श्रद्धास्थानावर वारंवार हल्ले केले जात आहेत. तुमच्यामध्ये तुमचा आदर्श काय आहेत? छत्रपती आहेत. मग तुमचे आदर्श संपून टाकायचे. एक दिवस आपल्याला वाटायला वाटायला लागतंय. तुम्हाला सांगतो, खोटं दहा वेळा आपल्या कानावर आलं ना तर आपल्याला खोटं सुद्धा खरं वाटायला लागतंय. आणि म्हणून त्या पद्धतीने तुमचा मेंदू खराब करायला घेतलाय. तुम्हाला खोटं तुमच्यावर सतत, आणि बघा ना रोज बोललं जातंय, एखाद्याच्या त्या कोशारीच्या नांग्या ठेचल्या असत्या, त्याच्यानंतर जे कोणी बोलले त्यांना जर त्यांना जर शिक्षा झाली असते तर का बोलले नसते? अरे महाराजांचा पुतळा पडला, महाराज अस्वस्थ असते. महाराजांचा पुतळा पडला, काय झालं का हो? काही होत नाही.
तो आपटे
मग कशासाठी तो, तो आपटे सुद्धा तोच म्हणजे व्यवस्था. आणि आपण या सगळ्यामध्ये किती निषेध करून नुसता आमचं तुम्ही बोलल्यात साहेब, आपण निषेधच करून झालो. आणि तुम्ही न मी आणि किंवा आपली ठराविक माणसं ही सगळीच महाराष्ट्रामधली अशीच झालेली आहेत. ठराविक लोक निषेध करतायत आणि उरलेली लोक सत्तेचा मलिदा खातायत.
सेम सेम.
म्हणून आजच्या घडीला महाराष्ट्रामध्ये आमची पोरं आहेत ना, त्या दिवशी त्या बाईक रॅली काढतायत, छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती करतात. आता तो पिक्चर काढला संभाजी महाराजांचा, आम्ही काय घेतलं? कसल्यासाठी लढले महाराज? आणि आम्ही काय घेतलं? अख्खा पिक्चर बघला, पिक्चर निर्मात्याला कोट्याधीश केला. बंड करण्याची वृत्ती आम्ही घेतली का महाराजांच्या पासून? जीव बलिदान करण्याची वृत्ती घेतली का? लढाऊ वृत्ती घेतली का आम्ही? मग आम्ही काय मनोरंजन बघतो फक्त? महाराज हे मनोरंजनाचं साधन होणार असेल तर आम्हाला समाजाला आमची विचार करण्याची प्रवृत्ती बदलायला लागेल. महाराज हे लढण्याचं साधन आहे, महाराज ही लढण्यासाठीची प्रेरणा आहे, महाराज हे आक्रमकांच्या विरोधात उचललेलं पाऊल आहे पहिलं. आणि म्हणून ते पाऊल त्या रस्त्यावरून आपल्याला हमरस्ता करायचा असेल तर आपल्याला सगळ्यांना केवळ या असल्या ह्या भिकाड आणि लोकांच्या निषेध करून चालणार नाही. आपल्याला निषेध त्यांचा केला पाहिजे जे त्यांना बोलायला लावतायत. मग ते सत्तेतले हरामखोर, ते सत्ताधारी, ते बोलायला लावतायत, ते जर आपल्या पाठीशी असते तर हे बोलले असते का? ह्या अवलादी, ह्या अवलादी नाही बोलत. म्हणून यांचे निषेध करण्यापेक्षा त्यांचा निषेध झाला पाहिजे आणि तेव्हा कुठे महाराजांची शान आन आणि प्रतिष्ठा अबाधित राहील. यापुढे कोणताही माणूस, कोणताही हरामखोर आपल्या श्रद्धास्थानावर बोलणार नाही. याकरता पहिल्यांदा आपल्याला सत्ताधाऱ्यांच्या विरोधात भूमिका घ्या. सत्ताधाऱ्यां मताच्या पेटीतून त्या वेळेला साले आपल्या पेट्या कुठे जातात काय माहिती, काय चमत्कार होतो आपल्याला समजत नाही. त्या वेळेला आमची शिवरायांची भक्ती कुठे जाते? त्या वेळेला आमच्या भक्त्या टेकड्यांच्यावर बसतात, कावळ्यावर बसतात, घुबड्यावर बसतात. कारण ही आपली आपल्या आजूबाजूला आपण बोलतो हे माझ्या जातीचा घुबड आहे, हे माझ्या जातीचा कावळा आहे. आपण ह्या कावळ्यांना ना घुबड्यांना बसवतो, ते आपला आवाज का बनत नाहीत? विधानसभेत आपला आवाज का बनत नाहीत? लोकसभेत आपला आवाज का बनत नाहीत? आणि म्हणून आपल्याला खऱ्या अर्थानं महाराजांना जर ही प्रतिष्ठा महाराष्ट्राची आपल्या महापुरुषांच्या अबाधित ठेवायचं असेल तर हरामखोर सत्ताधाऱ्याच्या विरोधात जोपर्यंत तुम्ही जात नाहीत तोपर्यंत महाराज रोज रडणार, महाराज रोज अस्वस्थ होणार आणि या भूमीत महाराज जन्मलेत त्यांचा त्याला पश्चाताप होणार नाही, इतकी आपण काळजी घेऊया आणि लढाईची दिशा बदलूया अशी विनंती करतो आणि थांबतो.
मतांचा जोगवा मागण्यासाठी हे हरामखोर राजकीय नेते यूज करतात. छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो लावायचा. आपण बघितला आज जे काय हे सत्तेत बसलेले आहेत, मी कोणत्या पक्षाची सुपारी घेतलेली नाही आज इथं, परंतु आज मी सांगू इच्छितो केवळ हे राजकारण चाललेलं आहे.
शिवरायांचा आशीर्वाद घेऊ, शिवरायांचा आशीर्वाद देऊ, मोदींना साथ, हा स्लोगन वापरून तुम्ही सत्तेत आलात. अरे तुमच्या सर्व नेत्यांनी छत्रपतींचा महापुरुषांचा अवमान करायचा, हे किती दिवस चालणार? आणि ते दुसऱ्या पक्षातले काही अल्लाउद्दीन खिलजीची अवलाद, विशालगडावर मी स्वतः आंदोलन आम्ही घेतलं, तिथे टोप्या घालून मतांचा जोगवा मागण्यासाठी जाऊन बघा, बाहेरच्या राज्यातले परप्रांतीय तिथे आलेले आहेत आणि तिथे जनावरं कापली जातात, तर रक्त बाजी प्रभूंच्या फुलाजी प्रभूंच्या समाधीपाशी जातं. तुम्ही दादा जाऊन आलेत तिथे विशालगडावर, ताई तुम्ही पण होतात, बघितलं काय परिस्थिती आहे. आता काल परवा ते कोण औरंगजेबाची अवलाद हरामखोर विधान भवनात म्हणते आणि फडणवीस साहेब म्हणतात त्यांना आम्ही सस्पेंड केला. किती दिवसासाठी केला? फक्त अधिवेशन काळापुरता. अरे करायचं तर पाच वर्ष यांना निलंबित करा हरामखोरांना. एवढा बोलून मी आज तिथे निषेध व्यक्त करतो, कारण बोलण्यासारखं खूप काही आहे, परंतु माझ्यापेक्षा भरपूर वक्ते बोलणारे आहेत.
आज या ठिकाणी आपण छत्रपती शिवरायांच्या तसेच शंभूराजांच्या बाबतीत आणि आपल्या महापुरुषांच्या बाबतीत वेळोवेळी होणारी जे काही हरामखोर आहेत ते उद्गार काढतात, त्यांचा अपमान करण्याचा प्रयत्न करतात आणि त्या अपमानाचा निषेध करण्यासाठी आपण सर्व इथे आलात. त्याबद्दल सर्वप्रथम आपले सर्वांचे मी आभार यासाठी मानतो की हा विषय जो आहे तो आपल्यासाठी खूप संवेदनशील आहे. छत्रपती शिवरायांचा हा महाराष्ट्र आहे, राजमाता जिजाऊंचा महाराष्ट्र आहे आणि या, या महाराष्ट्रामध्ये ज्यांनी हा राज्य आपल्यासाठी उभा केला, ज्यांनी हे स्वराज्य निर्माण केलं, त्यांचा अपमान करण्याचा प्रयत्न हा सतत सातत्याने होत आहे. छत्रपती शिवरायांचा अपमान करून काही लोकांना असं वाटतंय की आपण त्यांचं महत्त्व कमी करू. सुरुवातीपासून या छत्रपती शिवरायांच्या विषयावर आपण सर्व जर एकत्र येणार असेल तर एकाच विषयावर आपण एकत्र येतो, तो म्हणजे छत्रपती शिवराय. आणि त्याची सुरुवातीपासून या हरामखोरांनी त्यांच्या शिवजयंतीच्या तारखांमध्ये घोळ घाला, कार्यक्रमांमध्ये घोळ घाला, हे सगळे उद्योग करत त्यांनी आपल्यामध्ये फूट पाडण्याचा सतत प्रयत्न केला. पण त्यांना हे माहीत नाही की हा महाराष्ट्र, इथली भूमी, इथली हवा, इथलं पाणी आणि इथं जन्मलेला प्रत्येक जण, प्रत्येकाच्या श्वासात आणि रक्तात छत्रपती शिवरायांचा अंश आहे. त्यामुळे तुम्ही किती काही केलं तरी छत्रपती शिवरायांपासून, राजमाता जिजाऊंपासून आणि या शंभूराजांच्या आणि छत्रपती शिवरायांच्या विचारांपासून महाराष्ट्र कदापि, महाराष्ट्रातला मराठी माणूस असो, इथे जन्मलेला प्रत्येक जाती धर्माचा माणूस असो, हा दूर जाणार नाही. आणि म्हणूनच तुम्ही जे वल्गना करता, तुम्ही तुम्हाला मनाला वाटेल तसं जे एका एकेरी शब्दाने आमच्या छत्रपती शिवरायांचा उल्लेख करता, मग तुम्ही राजकीय पक्षाच्या किंवा राज तुम्ही एखाद्या मंत्रिपदापर्यंत गेलेले असाल तर तुमची लायकी ही सर्वसामान्य माणसाच्या समोर शून्य आहे. आज काय गेल्या काही दिवसांपासून उठसूट छत्रपती शिवरायांचा अपमान करण्याचा प्रयत्न चालू आहे. कुठे किल्ला गडावर तुम्ही पुतळे बांधायला घेता, त्या पुतळ्यांचं पावित्र्य राखलं गेलं पाहिजे याची सुद्धा तुम्ही काळजी घेत नाही. आणि आज छत्रपती शिवरायांचा राजकोटवरचा पुतळा पडतो, किती अपमानास्पद तुम्ही वागणूक देणार छत्रपती शिवरायांना. आणि म्हणून छत्रपती शिवरायांना तुम्ही अपमानास्पद वागणूक वागणूक देणार असाल तर आमच्या लेखी तुमची किंमत शून्य आहे आणि तुम्हाला जशास तसं उत्तर देण्याचं काम हे छत्रपती शिवरायांचे मावळे करतील. मुठभर असले तरी ते छत्रपती शिवरायांचे मावळे मुठभर मावळे घेऊनच छत्रपती शिवरायांनी स्वराज्य स्थापन केलं. आणि म्हणूनच तुम्ही असं समजू नका की छत्रपती शिवरायांचा विचार इथे संपले, ते विचार कधीच संपणार नाही आणि कोणाचा बाप जरी आला तरी संपवणार नाही. काल परवा तो अबू आझमी नावाचा हरामखोर, त्याने संभाजीराजांबरोबर आणि औरंगजेबाचे गोडवे गायले. तुला जर एवढाच पुळका येतो तर तू इथं राहू नको महाराष्ट्रात. हा, त्याला निलंबित केलं. आता राजांनी म्हटलं की त्याला निलंबित, अरे त्याला निलंबित नाही, त्याला महाराष्ट्रात फिरता झालं नाही पाहिजे, असं सरकारने केलं पाहिजे. आज इथे आपण सगळे जमलो पण अनेक जण बघ्याची भूमिका घेतात, ही बघ्याची भूमिका आता सोडली पाहिजे सगळ्यांनी आणि निदान शिवरायांसाठी सगळे तरी सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे, एवढं सगळ्यांना आवाहन करतो. आणि ज्या ज्यावेळी आपण असे विषय घ्याल त्या त्यावेळी आम्ही खंबीरपणे आपल्या सोबत आहोत असे आपल्याला शब्द देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय शिवराय.
जय शिवराय. तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय. हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती
भूषण छत्रपती शिवाजी महाराज.
जय जिजाऊ, जय शिवराय, जय जिजाऊ, जय शिवराय. अटक करा, अटक करा, अटक करा, अटक करा, अटक करा, अटक करा, अरे निलंबित करा, निलंबित करा,
निलंबित करा.
एक आम्ही देशाच्या एका महान नेत्यासाठी इथपर्यंत आलेलो आहोत, योद्ध्यासाठी, ज्याच्यामुळे आज तुम्ही आम्ही सगळे इथं आहोत. मग तुम्ही आम्हाला अडवलं का इथे? आम्ही काय मारामाऱ्या करावं, दगड?